ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्योगपती राजू वजीर शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्यमध्ये, प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश. वड्डी, तालुका मिरज येथे 5 मे 2025 रोजी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली एक भव्य पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. वड्डी गावचे सुपुत्र आणि प्रसिद्ध उद्योगपती राजू वजीर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी मंचावर पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेव कुरणे, महेंद्रसिंग शिंदे सरकार, समीर मालगावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, जिल्हा संघटक सलीम पठाण, मिरज शहराध्यक्ष योगेश दरमवंदर उपस्थित होते.
वड्डी ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा नाईक, रमेश नाईक, अभिजित मगदुम यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. राजू वजीर यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या धोरणावर विश्वास ठेवत समाजहितासाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रवेशामुळे पक्षाच्या ताकदीत मोठी भर पडली असून स्थानिक पातळीवर राजकीय समीकरणात बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आणि समीरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळात समीरदादा कदम आणि महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली आमच्या वड्डी गावात व येणार त्या भागातल्या ग्रामीणमध्ये जेवढ्या पण खेडेगाव येतील त्या गावात समीरदादांच्या <clears throat> नेतृत्वाखाली आम्ही भरघोस विकास करणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या पक्षात यायचं आज निर्णय घेतला आहे. आणि आज आणि माझे जोडीदार आणि ग्रामपंचायत सदस्य सर्वांनी आम्ही ह्या पक्षात प्रवेश केला आहे. आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे, दादा आमच्या पाठीला पाठ लावून ताकदीनं आम्हाला मदत करतील असं मी या ठिकाणी जाहीर करतो.